छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष योगेश पवार यांनी चक्क महापालिका आवारातील इंद्रभुवनच्या पायरीवर अर्धनग्न ठिय्या आंदोलन केलं.
सोलापूर महानगरपालिकेतर्फे ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीनं भाडेतत्वावर दिलेले मिनी आणि मेजर गाळे तसंच खुल्या जागा यांचे भाडेकरू, मालक, क्षेत्र आणि लोकेशनची माहिती मिळावी म्हणून छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष योगेश पवार यांनी भूमी व मालमत्ता विभागाकडे अर्ज केला होता. जनमाहिती अधिकाऱ्यांनी ही माहिती शोधून देतो म्हटल्यामुळं अपील करण्यास दोन दिवसांचा उशीर झाला. त्यामुळं विलंब फी माफ करून अपील दाखल करून घ्यावं आणि सुनावणी घेऊन आदेश पारित करावेत यासाठी योगेश पवार हे प्रथम अपीलीय अर्ज दाखल करण्यासाठी गेले होते. तेव्हा भूमी व मालमत्ता विभागानं अर्ज घेण्यास नकार दिला आणि सहाय्यक आयुक्तांकडे अर्ज द्या असं सांगितलं. त्यामुळं योगेश पवार यांनी एका कार्यकर्त्याला सहाय्यक आयुक्तांच्या कार्यालयासमोर भेटण्यासाठी उभं केलं. तिथं एक तास उभं राहूनही सहाय्यक आयुक्तांनी भेट दिली नाही. त्यांच्या स्टेनोनं संबंधित कार्यकर्त्याला अपमानास्पद वागणूक देऊन आम्ही अर्ज देणार नाही असं बोलून हाकलून दिलं, असा आरोप योगेश पवार यांनी केला. यामुळं योगेश पवार यांनी तिथं जाऊन अर्ज घेण्याची विनंती केल्यानंतर पुन्हा अपमानास्पद वागणूक देऊन खोट्या केसेस करण्याची धमकी दिली. तुम्ही आयुक्तांकडे अर्ज द्या असं सांगून हाकलून दिलं, असा आरोप करत याच्या निषेधार्थ योगेश पवार यांनी इंद्रभुवनच्या पायरीवर कपडे काढून अर्धनग्न आंदोलन केलं. दरम्यान त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनं अर्ज घेऊन त्यावर पोहोच देण्यात आली. संवैधानिक पद्धतीनं आंदोलन केल्यानंतर खोट्या केसेस दाखल केल्यास आत्महत्या करण्याचा इशारा उपाध्यक्ष योगेश पवार यांनी दिला.
मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे योगेश पवार. माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून होतो सहाय्यक आयुक्त आणि भूमी भूमी महामंत्रीच्या साहेबांकडे. तर दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट ठेवून देत नाहीत, पोस्ट देत नाहीत आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत आणि धमकी देत आहेत खोट्या केसेस टाकीन. माझा संविधानिक हक्क आहे, ही शासकीय सेवा, ही शासकीय ऑफिस आहे, इथं तुम्ही सेवा सेवा आहेत, तुम्ही आमच्या टॅक्समधनं तुमची पेमेंट होती. तुम्ही प्रशासक आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासकाने वागायचं असतंय. तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही आहे सामान्य जनतेवरती जो जबरदस्त ठेवणे. भूमी महामंत्रीची माहिती होती दुकानाबाबतची, जे दुकानात ते देत आहेत ऑफलाईन पद्धतीने, ऑप्शन न काढता किंवा ऑनलाईन हे न काढता त्याची माहिती होती. माहिती देत नाहीत ती देत नाहीत. पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, त्याची इन्व्हर्ट देण्यास नकार देत आहेत आणि मी साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट टाकीन तीनशे त्रेपन्नची, असं कायदा तुझ्या बापाचा आहे काय? ते सहाय्यक आयुक्ताचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्यक आयुक्त मॅडम भेटण्यास नकार असं आहे. त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायला टाइम नाही का? तुम्ही प्रशासक आहे म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती चढून बसणार नाचणार तुम्ही.